ससुन हाँस्पिटलमध्ये सार्वजनिक खासगी भागीदारीतून उभारलेला नवजात अर्भक विभाग प्रकल्पाच्या धर्तीवर राज्यातील इतर सरकारी मेडिकल कॉलेजमध्ये असे प्रकल्प राबवण्याची सूचना सर्व अधिष्ठातांना देण्यात येतील, असे राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितले.
आजच्या कार्यक्रमाला मान्य महापौरही आहेत, सर्व ही ट्रस्टची विश्वस्त मंडळी आहेत. पुण्यामध्ये किंबहुना महाराष्ट्रामध्ये हा पहिला प्रकल्प असा होतोय की ज्याच्यामध्ये अगदी लहान मुलांना, नवजात अर्भक ज्यांना आपण म्हणतो, आपल्याकडे बालमृत्यूचं प्रमाण खूप आहे. ते शहरी भागात पण आहे आणि आदिवासी भागात पण आहे, काही कुपोषणाच्या निमित्ताने आहे. बाळ जेव्हा जन्माला येतं तेव्हा जन्मताच काही उणीवा राहतात. वेळीच जर त्यांना औषधोपचार आणि चांगल्या प्रकारची मदत झाली तर त्यांचा प्राण वाचू शकतो आणि आज ही काळाची गरज आहे. ह्याच्याकरता ह्या तिन्ही ट्रस्टनी दोन चार पाच कोटी रुपयापर्यंत प्रत्येकाने खर्च केला आहे. मला महाराष्ट्र शासनाचंही या निमित्ताने कौतुक करावं असं वाटतं की असे प्रकल्प जेव्हा public trust, N G Os, वेगवेगळ्या कंपन्या सी एस आरमधनं पुढे येतात तेव्हा सरकार देखील आपला हिस्सा त्याच्यात उचलतं. अशा या आजच्या अभिनव योजनेतनं, कल्पनेतनं जे युनिट निर्माण झालं त्याच्यातनं रोज पंधरा वीस बालकांचं जीवनदान होणार आहे, जीव वाचणार आहे. म्हणजे वर्षभरामध्ये काही हजार छोट्या बालकांना याचा फायदा होणार आहे.
फिनोलेक्स प्रायव्हेट लिमिटेडशी संलग्न मुकुल जाधव फाउंडेशन, श्रीमंत गणपती हलवाई ट्रस्ट कमिन्स इंडिया यांनी दिलेल्या देणगीतून ससुन हाँस्पिटलमध्ये एनआयसीयू उभारण्यात आलाय. याचं उद्घाटन गिरीश महाजन, गिरीश बापट यांच्या उपस्थितीत झालं. यावेळी अशोक गोडसे, खासदार अनिल शिरोळे, मुकुल जाधव, रितू छाब्रिया, डीन अजय चंदनवाले आदी मान्यवर उपस्थित होते.
तर निश्चित अ, अतिशय अभिनंदनीय उपक्रम या ठिकाणी आहे. अ, दगडूशेठ हलवाई ट्रस्ट, आमचे प्रकाशभाई फिनोलेक्सचे आहेत, अ, जे जे हॉस्पिटल यांनी तिघाचं मिळून ते कॉर्डिनेशन करून हे जे युनिट या ठिकाणी उभं केलेलं आहे, मला वाटतं हे एक अ, पथदर्शी असं युनिट आहे. मला वाटतं की अशा प्रकारचं युनिट हे महाराष्ट्रात तर कुठे नाही, सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटलला देशामध्ये कुठे असं असेल मला असं वाटत नाही. जगातली अतिशय चांगली मशिनरी जी आता सध्या रिसेंटली उपयोगामध्ये आहे, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी असलेली मशिनरी या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे आणि याचा उपयोग अनेक गरजू लोकांना, विशेष करून गरीब लोकांना. आज आपण बाहेर जर गेलात तर एका मुलाला या ठिकाणी जर ठेवायचं असेल तर त्याला पंधरा ते वीस हजार रुपये एका दिवसाचा खर्च आहे आणि या ठिकाणी विनाखर्ची कुठलंही शुल्क न घेता या ठिकाणी त्या मुलाला ठेवलं जाणार आहे. मला वाटतं अतिशय आज आनंदाची गोष्ट आहे ही की अशा प्रकारे सी एस आरमधून ह्या ठिकाणी एवढं मोठं युनिट उभं केलेलं आहे. अ, खूप मोठी मदत तिन्ही चारी ट्रस्ट जे आहेत, अ, संस्था आहेत यांनी या ठिकाणी केलेली आहे. खरं मनापासून त्यांचे खूप खूप आभार मी या ठिकाणी मानतो. निश्चित मी सांगितलं की हा उपक्रम हा पथदर्शी आहे. डॉक्टर चंदनवाले त्यांचे सगळे सहकारी यांनी सी एस आरमधून त्यांनी स्वतः प्रयत्न करून, अ, हा, हा हे जे युनिट या ठिकाणी उभं केलेलं आहे हे एक महाराष्ट्रासाठी आदर्श असं एक युनिट आहे. मला वाटतं याचं अनुकरण सर्वांनीच केलं पाहिजे. देणारे लोक भरपूर आहेत, देणारे लोक भरपूर आहेत, पण तो आपण त्यांच्यापर्यंत गेलं पाहिजे, पोहोचलं पाहिजे आणि चांगलं काम असेल तर मदत करणाऱ्यांची कुठेही कमी नाही. आणि आजचं हे युनिट बघून अनेक लोक या पुढच्या काळामध्ये मला वाटतं मदत करण्यासाठी पुढे येतील.
उद्योगपतींनी जर आरोग्य क्षेत्रासाठी सरकारी हॉस्पिटलला देणग्या दिल्यास रुग्णांना अद्ययावत सुविधा मिळू शकतील. शिवाय ससून पॅटर्न सर्व राज्यात राबवला जाईल, असंही यावेळी महाजन यांनी सांगितलंय.